शिवलीलामृतची फलश्रुती. पहिला अध्याय सायंकाळी नित्य वाचल्याने संचित पापे नष्ट होतील. अध्याय एकांतात मनात वाचावा. अध्याय दुसरा. सोमवारी सायंकाळी मनात वाचन केल्यास नकळत झालेले पाप नष्ट होईल. अध्याय तिसरा. नित्य रात्री प्रथम प्रहरी घरात मोठ्याने एक महिनाभर पठण केल्यास घरातील भूतबाधा नाहीशी होईल, सत्प्रवृत्ती वाढेल. अध्याय 4. सोमवारी सायंकाळी प्रारंभ करून प्रतिदिनी सायंकाळी सर्वांसाठी घरात मोठ्याने वाचावा. असे 15 दिवस करावे. दारिद्र्य व शत्रुभय दूर होईल, स्मरणशक्ती वाढेल. अध्याय 5वा वाचन करावे व ओव्या 54 ते 61 मध्ये दिलेले प्रदोषव्रत करावे. संकटाचा परिहार होईल. गतवैभव परत मिळेल. हरवलेले माणूस परत भेटेल. अध्याय 6वा. सोमवारचे व्रत ओव्या 38 ते 39 करावे. हा अध्याय रोज सायंकाळी स्त्रियांनी वाचावा. सौभाग्य टिकेल, पुत्र पौत्र दीर्घायुषी होतील. निष्ठावंत शिवभक्त स्त्रियांनी नित्य वाचनात हा अध्याय ठेवावा. कौटुंबिक आपत्ती टळतील. अध्याय 7वा. दर सोमवारी व शनिवारी 6 महिनेपर्यंत सायंकाळी एकांतात मनात हा अध्याय वाचावा. त्यामुळे कपटी स्वभाव बदलेल, अनाथ सनाथ होतील, सद्गुरू भेट घडेल, शत्रुमित्र बनतील. अध्याय 8वा. या अध्यायाने पारायण करणाऱ्यास यश, दीर्घायुष्य, विजय प्राप्त होऊन बंधमुक्त, दास्यमुक्त आणि शिवकृपा प्राप्त होईल. भस्म धारण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज सायंकाळी 121 वेळा जप करून मग हा अध्याय वाचावा. घरातील सर्वांनी ऐकावा. पूर्ण पातके नष्ट होतील. पूर्वजन्मीचे स्मरण होईल. सत्कर्म घडून लागेल. शास्त्रविधीनुसार भस्मधारण करणे आवश्यक आहे. 42 दिवसांचा नेम ठेवावा. अध्याय 10वा. या अध्यायाच्या नित्य सायंकाळी पठणाने विवाहित निपुत्रिकांना दाम्पत्याला एक वर्षानंतर अपत्यप्राप्ती होईल. महात्म्यांची भेट होऊन चमत्कार घडेल. अध्याय 11वा. या अध्यायाने वाचन रोज रात्री दुसऱ्या प्रहरात 11 दिवस करावे. दारिद्र्य रुद्राक्ष व भस्म धारण करून वाचावे. नमः शिवाय या मंत्राचा रोज त्यावेळी 11 वेळा जप करावा. दुर्भाग्य दूर होऊन वैभव प्राप्त होईल. शिवलोकात गती मिळेल. रुद्राध्यायाच्या पठणाने इतकेच या अध्यायाला महत्त्व आहे. अध्याय 12वा. या अध्यायाच्या नित्यपठणाने पाप, व्यसन, रोग, दारिद्र्य, कुबुद्धी याचा निराश होऊन वाचक व श्रोता सन्मार्गाला लागतील. अध्याय 13वा. या अध्यायाच्या नित्यपठणाने आसुरी वृत्ती दूर होऊन शिव व विष्णू यांची भक्ती उपजेल. अध्याय 14वा. याच्या पठणाने घरात शांती नांदेल, गृहस्थाश्रम धर्माचे चांगले पालन होईल, अतिथी प्रसन्न होईल. अध्याय 15वा. याच्या पारायणाने धर्मश्रद्धा वाढेल, वेदांत ज्ञान सुलभ होईल, गुरुकृपा होईल. संपूर्ण पोथी सर्व ऐहिक परलौकिक कल्याण या ग्रंथाच्या नित्य एक एक अध्यायाच्या पठणाने होईल. गोपाल कृष्ण भगवान की जय. शंकर पार्वती पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.